की आम्ही काय पाप केलेलं आहे, काय आमचा गुन्हा आहे की आम्हाला ही वेळ आलेली आहे. प्रत्येक प्रत्येक वेळी आम्ही तुमच्याकडे आमच्या हक्काच्या नोकऱ्या मागतोय. आम्ही आमच्या ताटातलंच मागतोय, दुसऱ्याचं आम्ही हिसकावून नाही मागत.
एकजुटीचा 17 संवर्ग पदभरती झालीच पाहिजे, पेसा भरती झालीच पाहिजे. या 25 आमदारांचं करायचं काय? या 4 खासदारांचं करायचं काय? 17 संवर्ग पदभरती झालीच पाहिजे. या 25 आमदारांचं करायचं काय? या 4 खासदारांचं करायचं काय?
अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गाची कायमस्वरूपी पदभरती तात्काळ करण्यात यावी या मागणीसाठी आदिवासी 17 संवर्ग पेसा पदभरती कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं नाशिकमधील गोल क्लब मैदान या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. सर्व पात्रताधारक मोठ्या मानसिक नैराश्यामधून जात असून इतर सामाजिक प्रवर्गाला नियुक्त्या मिळत आहेत, फक्त पेसा क्षेत्रातील आदिवासी उमेदवार या अर्थानं डावललं जात असल्याचं या निवेदनात म्हटलंय. 10 ते 12 वर्ष झाली अद्यापपर्यंत कोणतीच भरती होत नसून वयोमर्यादा संपत चालली आहे. यामुळे आदिवासी उमेदवारांमध्ये निराशाचं वातावरण निर्माण झालंय. परंतु आदिवासी क्षेत्रात मात्र सरकार कोणतेही ठोस निर्णय घेत नसून आदिवासी समाजाला डावलण्याचं काम चालू असून सरकार जाणून बुजून हा अन्याय का करत आहे असा प्रश्न आज समाजामध्ये निर्माण झाला असल्याचं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. जाणून बुजून आदिवासी बांधवांना पेसा कायद्यातील भरतीपासून वंचित ठेवलं जात असल्याचं आंदोलनकर्त्यांनी 24 लाईव्ह महाराष्ट्र वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलंय.
नमस्कार. आज आम्ही इथे नाशिक येथे 17 संवर्गातील पेसा भरती व्हावी यासाठी इथे उपस्थित आहोत आणि ही आमच्यावर वेळ आलेली आहे, कारण की आम्ही याआधी सातत्याने खूप प्रयत्न केले, खूप आंदोलनं केली, पण सरकारने आमची दखल घेतली नाही. सरकारला मला जाब विचारायचं आहे की आम्ही काय पाप केलेलं आहे, काय आमचा गुन्हा आहे की आम्हाला ही वेळ आलेली आहे. प्रत्येक प्रत्येक वेळी आम्ही तुमच्याकडे आमच्या हक्काच्या नोकऱ्या मागतोय. आम्ही आमच्या ताटातलंच मागतोय, दुसऱ्याचं आम्ही हिसकावून नाही मागत. आम्हाला आमच्या हक्काचंच पाहिजे, पण सरकार आमची दखल घेत नाही, उलट आम्हाला फसवतात. प्रत्येक वेळी आम्हाला खोटी खोटी आश्वासनं देतात आणि आजही या वेळेला आम्हाला फसवलं, त्याच्यामुळे आम्ही यावेळी इथे आंदोलन करत आहोत. आमचं सगळं झालेलं, समुपदेशन झालेलं, शाळा भेटलेल्या, व्हेरिफिकेशन झालेलं, फक्त आमची नियुक्ती बाकी होती. तरी पण आमच्या बिगर आदिवासी लोकांनी, आमच्याच क्षेत्रातल्या बिगर आदिवासी लोकांनी जे आमच्यावर केस केली, त्याच्यामुळं आमच्या भरत्या या रखडल्या आणि आज आम्हाला ही वेळ आली. सरकारला आम्हाला हाच जाब विचारायचा आहे की आम्हाला न्याय द्या, बस आम्हाला न्याय द्या.
17 संवर्ग पेसा भरती कमिटीमार्फत आज 1 ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोषणाचं जे हत्यार उपसलं आहे, त्याला कारण असं आहे की शासनाने जी आता कंत्राटी पदभरतीची जाहिरात पेसा क्षेत्रामध्ये लागू केलेली आहे आणि ही आदिवासी उमेदवारांवर अन्यायकारक आहे. सुप्रीम कोर्टात याचिका प्रलंबित असताना जर सुप्रीम कोर्टाचा दाखला देऊन जर इतर प्रवर्गाला जर आपण नियुक्त्या सरकार म्हणून देतो आहे किंवा इतर प्रवर्गाला न्याय मिळतो, परंतु नेहमीच आदिवासी समाजाला सतत डावलण्याचं काम सरकारकडून केलं जातं आहे आणि आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही 13 जिल्ह्यातून सर्वच 17 संवर्गाचे पात्रताधारक आणि आमच्याबरोबर सर्व समाज असे आम्ही आज हे आमरण उपोषण करत आहोत. आजच्या दिवशी फक्त आमचे 5 उमेदवार आमरण उपोषण करत आहेत आणि आम्हाला जर लवकरात लवकर न्याय मिळाला नाही तर आम्ही आमच्या समाजासह, आमच्या कुटुंबासह रस्त्यावर येऊ आणि सरकारला जाब विचारू आणि निश्चितच सरकारने आमच्या उपोषणाची दखल घेऊन आम्हाला लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे ही सरकारकडे विनंती आहे.
आज आपल्या नाशिक जिल्ह्याच्या ठिकाणी 13 जिल्ह्यातील आदिवासी समाजाच्या 17 पेसा संवर्ग नियुक्तीबाबत आमच्या आदिवासी मूल्यांवरती सतत अन्याय होत असतो, म्हणून आमच्या समाजातील प्रत्येक तरुणाने निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत पेसा भरती होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सोडणार नाही. आणि शासनाने वेळोवेळी फसवणूकच केलेली आहे आमच्या मुलांची, त्यासाठी आम्ही सर्व आदिवासी बांधवांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि पाठिंबाच नाही तर येत्या ह्या महिनाभरात जर शासनाने नियुक्त्या केल्या नाही तर आमचा सर्व 13 जिल्ह्यातील आदिवासी बांधव हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची दखल शासनाने त्वरित घेऊन आणि उपोषणकर्त्या मुलांसाठी तातडीने सरकारने निर्णय घ्यावा आणि पेसा भरतीचे नियुक्त्या त्वरित देण्यात याव्या अशी ही आम्हाला शासनाला विनंती करायची.
महाराष्ट्र राज्यातील आदिवासी तरुणांची जी पेसाची जी आदिवासी 17 संवर्गाची विशेष पदभरती थांबवलेली, त्याला कारणीभूत हे राज्य सरकार आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने कुठलेही निर्णय दिला नाही की पेसाची भरतीला स्थगिती देण्यात यावी, परंतु तरीही या मनुवादी सरकारने आदिवासींच्या पेसा कायद्याच्या विरोधात असलेल्या या राज्य सरकारने शिंदे फडणवीस, मिंदे फसवणीस, अजितदादा यांनी आदिवासी दिशाभूल केली आणि जे वनरक्षक, तलाठी, आरोग्य विभाग यांच्या पदभरत्या झालेल्या आहेत, परंतु त्यांचे नियुक्ती आदेश द्यायचे बाकी आहेत. ते पात्र उमेदवार आहेत तरी त्यांना न्याय मिळत नाही. त्याचसोबत 17 संवर्गातील विशेष जी पदभरती आहे त्याचे सर्व जागा रिक्त आहेत, ते अजून भरल्या गेलेल्या नाही. हे म्हणजे जाणून बुजून कुठंतरी आदिवासी मुलांना बेरोजगार ठेवायचं, कुठंतरी व्यसनाधीनच्या आधी लावायचं, हे या राज्य सरकारचं षडयंत्र आहे. हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी आदिवासी विद्यार्थ्यांनी आदिवासी 17 संवर्ग पेसा कायद्याची जी कृती समिती ती स्थापन करून त्या कृती समितीच्या माध्यमातून हे आंदोलन सुरू केलेले आहे. जोपर्यंत ह्या विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही, जोपर्यंत पेसाची भरती होत नाही, जोपर्यंत 17 संवर्गांची पदं भरली जात नाही आणि जे लोकांनी, ज्या उमेदवारांनी वनरक्षक, तलाठी, आरोग्याच्या भरत्या दिल्या, ती ज्या परीक्षा झाल्या, ते पात्र उमेदवार आहेत, त्यांना नियुक्ती आदेश मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन स्थगित होणार नाही. आणि जर शासनाने दखल घेतली नाही तर शासनाच्या विरोधामध्ये अजून तीव्र आंदोलन करावं लागेल आणि एक संघर्षमय कहाणी ही इतिहासात लिहिली जाईल. त्यामुळं आदिवासी भागामध्ये एकही त्यांचा मंत्री, आमदार, खासदार या शिंदे गटाचा, अजितदादा पवार गटाचा, फडणवीस सरकार गटाचा कोणालाही फिरू दिला जाणार नाही. त्यांना जाब विचारला जाईल ते जर गेले तर, आणि त्यांना गावबंदी केले जाईल. आणि येणाऱ्या काळामध्ये जो उद्रेक होईल त्याला जबाबदार आदिवासींचे 27 आमदार, 4 खासदार राहतील. कारण हे निष्काळजी आहेत, हे आदिवासीच्या टाळूवरचं लोणी खाणारे गब्बर दलाल झालेत, हे ठेकेदार झालेत, त्यांना आदिवासींच्या मुलांची काही घेणं देणं नाही. त्यामुळे यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या राज्य शासनाला लवकरच आम्ही त्यांच्या जागा दाखवून देऊ, हा आमचा इशारा आहे.
24 LIVE MAHARASHTRA न्यूजसाठी पुष्कर गांगोडे, नाशिक.